जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, खूप दिवस आपला गॅप पडला यूट्यूबमध्ये, जवळपास एक वर्षानंतर आता पुन्हा एकदा ब्लॉगिंग चालू करतोय. तर प्लीज थोडंसं <laughs> ॲडजस्ट करून घ्या. ॲक्च्युअल लास्ट ब्लॉग आपला गेल्या फेब्रुवारी महिन्यातला आहे आणि आता आहे जानेवारी. तर जवळपास पूर्ण एक वर्ष झालं आहे आणि एक वर्षानंतर आज परत एकदा चालू करतोय आणि नवीन एक सुरुवात करायची, नवीन वर्षामध्ये एक नवीन सुरुवात करायचा संकल्प केलेला आहे. तर तुमच्या सर्वांचं सहकार्य असू दे. तर मित्रांनो, आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. आज पूर्ण एक वर्ष झालं. एक वर्ष कसं गेलं कळालं पण नाही. तर एक वर्ष झालं आहे आज लग्नाला. तर आज थोडंसं सेलिब्रेशन आहे त्यासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आता barbeque nation ला. तर तेच काहीसं नवीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, त्यासाठी आज हा ब्लॉग टाकतोय. तर आज हा फॅमिली प्लस फूड असा ब्लॉग होणार आहे. तर आता वाजलेत सव्वा आठ आणि आम्ही नऊचा स्लॉट बुक केला आहे आणि आता निघतोय घरात. आणि एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची होती, तर आपण भांडूपवरून डोंबिवलीला शिफ्ट झालो आहे, मी आणि sejal. sejal म्हणजे माझी वाईफ. तर गेले सहा महिने झाले आता आम्ही डोंबिवलीला शिफ्ट झालो आहे. पहिले आपण भांडूपला राहायचो. तर भांडूपला मम्मी पप्पा आहेत, ते पण थोड्या दिवसांनी इकडे शिफ्ट होतील. पप्पांच्या जॉबमुळे थोडंसं ते नंतर येणार आहेत. तर आत्ता आम्ही दोघं जणच आहेत. तर आत्ता मम्मी पप्पा पण येणार होते, पण पप्पांचं आज वर्किंग असल्यामुळे त्यांना नाही पॉसिबल झालं. तर आत्ता आम्ही दोघं जणं चाललो आहे barbeque nation ला. तर तिथे काय काय कसं कसं आहे ते आता आपण जाऊन बघूया. तिथे मी ऑलरेडी एक दोन तीन वेळा जाऊन आलो आहे barbeque nation ला आणि absolute barbeque बार्बेक्यूला पण दोन तीन वेळेला जाऊन आलो आहे. तर सेजलसाठी थोडा नवीन एक्सपिरियन्स असणार आहे. तर चला तर मग आता पटापट आम्ही आवरतो आणि तुम्ही पण या आमच्यासोबत आणि आपण आज फर्स्ट ॲनिव्हर्सरी एन्जॉय करूया. तर चला तर मग. तर आत्ता आपण चाललोय barbeque nation ला. barbeque nation आपल्या इथे डोंबिवलीमध्ये आहे, पलावामध्ये. palava city जी आहे डोंबिवलीची, तिथे xperia Mall आहे. त्या xperia Mall मध्ये आता आपल्याला जायचं आहे. तर आता वाजलेत साडेआठ, बघूया आता ट्रॅफिक वगैरे भेटते काय. नऊचा स्लॉट बुक केलाय.
तर फायनली पोचलो एक्सपेरियाला आणि गाडी पार्क केली आहे पार्किंगमध्ये आणि आता चाललोय. I think गार्डला विचारलं, barbeque nation third फ्लोअरला आहे बोलला, बघूया आता तो विचारतो. तर फायनली आलोय वरती आणि थर्ड फ्लोअरला आहे barbeque nation. तर बार्बेक्यू नेशनची कन्सेप्ट आता बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी इथे एक seven ninety nine per person आहे, म्हणजे सा सातशे नव्याण्णव रुपये एका माणसाचे आणि त्यामध्ये अनलिमिटेड खाणं पिणं आहे, म्हणजे सगळं आलं त्याच्यामध्ये, डेझर्ट, मेन कोर्स, स्टार्टर्स आणि मॉकटेल्स वगैरे सगळं, ते सगळं सातशे नव्याण्णवमध्ये. तर आता जे खादाड लोक आहेत आमच्यासारखे फूडी लोक त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे लोक खाण्यासाठी काचकूच करतात, एकदम कमी खातात, त्यांच्यासाठी हे नाही आहे. तर आता आलो आहे तिथे, आता बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे कसं आहे ते. तर आलो इथे आणि हे बघा आपल्या पाठीमागे. तर आत्ता इथे बाहेर त्यांचं रिसेप्शन आहे, तिथे आलेलो आणि तिथे सांगितलं आम्ही बुकिंग केलं आहे म्हणून, कारण यांचं बुकिंग ॲप आहे यांचा बार्बेक्यू नेशनचा प्ले स्टोअरला, तर त्याच्यावरून बुक केलेलं. तर आता ते बोलले की पाच मिनटं थांबा, आतमध्ये सगळे टेबल्स म्हणजे बुक आहेत आता, म्हणजे सगळे <clears throat> भरलेले आहेत पूर्ण. तर आता पाच मिनटं थांबायला सांगितलं, तर पाच मिनटं वेट करूया, मग ते बोलवतील आपल्याला आतमध्ये. तर एक दहा मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर त्यांनी आपल्याला आतमध्ये बोलवलंय आणि असा हा टेबल दिलाय आपल्याला. इकडे sejal आहे <laughs> आणि हा आपला टेबल आहे आणि ह्या टेबलला इथे आहे खड्डा. या खड्ड्यात आता ते शेगडी आणून टाकतील आणि मग एक एक स्टार्टर आणायला ते सुरुवात करतील नॉनव्हेज. आणि दोघं पण आम्ही आज नॉनव्हेज खाणार आहेत. तर मंडळी हे आहेत सुशांत आणि हे आपल्या टेबलचे मॅनेजर आहेत, म्हणजे मॅनेज करणार आहेत टेबल. हाय करा एकदा. <laughs> आता ते विचारत आहेत. आणि आता किती वेळात स्टार्ट होईल आता?
यस सर, मेरा नाम सुशांत है. कुछ भी प्रॉब्लम लगे आप लोगों को टेस्ट, प्राइसिंग, सर्विस रिगार्डिंग, मेरा नाम सुशांत है, आप मेरे को इन्फॉर्म करना प्लीज.
ओके,
बस आपका एक्सपीरियंस एक्सीलेंट होकर जाना है. कुछ भी प्रॉब्लम लगे मेरे को इन्फॉर्म करना.
श्योर श्योर. <laughs> और कितने टाइम में स्टार्ट होगा अभी?
ये स्टार्ट हुआ थ्री मंथ से है सर, ठीक है सर, ये थ्री मंथ से स्टार्ट हुआ है. अभी हमारा कॉन्सेप्ट जो है न्यू कॉन्सेप्ट है. स्टार्टर हम लोग सर्व करेंगे, हमारा मेन कोर्स काउंटर पे रहेगा, ठीक है sir.
Okay
भाई कुल्फी काउंटर है, सलाड काउंटर है, हमारा buffet counter है, नॉन वेज वेज अलग अलग सेक्शन है.
okay okay okay
आप वेज नॉन वेज बहुत ट्राई कर सकते हैं. कुछ भी इशू लगे टेस्ट प्राइस मेरे को इन्फॉर्म करना.
thank you.
Thank.
तर जवळपास आम्ही एक दोन तीन महिन्याने आपण आलोय ना हॉटेलला. दोन तीन महिने आम्ही असं हॉटेलला आलो नव्हतो आणि प्रॉपर रेस्टॉरंटमध्ये. तर आता जवळपास दोन तीन महिन्याने आलोय आणि दोन तीन महिन्याची कसर आज भरून काढायची आहे, कारण अनलिमिटेड बफेट आहे.
इकडे सेजल सेजल जाम एक्सायटेड आहे आणि मी पण एक्सायटेड आहे. तर आता बघूया. सेजलचा तर पूर्ण मार्गशीर्ष होता, त्यामुळे तिने तर मध्ये महिनाभर पूर्ण कंट्रोल ठेवलेला नॉनव्हेजवर. आता आज ती तुटून पडणार आहे एकदम.
चालेल, तुम्ही करून आणा.
शेगडी आलेली आहे आपली. हे काय आहे?
ये वेजिटेबल कबाब सर, वेज कबाब मैम, और एक वेज कबाब।
ओके ओके. आता हे व्हेज कबाब दिलेले आहेत स्टार्टर्समध्ये, ट्राय करूया. तर व्हेज कबाब आलेले आहेत. आता पहिले ट्राय करून बघूया. व्हेज आहे, आपण इथे नॉनव्हेज खायला आलोय. हे मरू दे, हे असे लय नखरे नको आपल्याला, सरळ हाताने खाऊया. चांगलं आहे, बटाट्याचं आहे, बटाटा की सुरण असेल मे बी. बटाटा आणि सुरण असं त्याची सिमिलर टेस्ट येते. आता कॅज्युअल बटाटो आलेले आहे.
Cajun rice potato,
okay, Sejal पण घेते. तर मित्रांनो, इथे तुम्ही कधी आलात ना तर इथली एक ट्रिक लक्षात ठेवा, यांचे यांचे जे चीजी आयटम असतात ना ते तुम्ही जास्त खाऊ नका, अवॉइड करा. आता जसं की हा कॅजन पटॅटो आहे, तर हा बटाटाच असतो आणि चीज असतो, तर हे टेस्टला खूप छान लागतं. पण एकदा का तुम्ही हे दोन तीन पीस खाल्ले तर तुमचं पोट पूर्ण हेवी होऊन जातं, त्यामुळे नंतर मग तुम्ही काय खाऊ शकत नाही जास्त. त्यामुळे इथे आलात ना कधी तर हे चीजी आयटम अवॉइड करा, कारण ही त्यांची बिझनेस स्ट्रॅटेजी आहे. चीजी आयटम जास्त खाल्ले की मग लोक बाकी काही खात नाहीत. इथे आलात तर जास्त करून आहे ना नॉनव्हेजवर फोकस करा, तरच तुमचे ते सेवन नाईन्टी नाईन सातशे नव्याण्णव रुपये वसूल होतील. तर म्हणून तुम्हाला सांगतो, इथे कधी आलात तर नॉनव्हेज आणि जास्त करून प्रॉन्स इथले म्हणजे कोळंबी, ते तुम्ही ट्राय करा. आता कोळंबी येतील आपल्याला थोड्या वेळाने, ती पण दाखवतो तुम्हाला. हे काय क्रिस्पी कॉर्न, मक्याचे दाणे, सेजल ट्राय करते. कसे आहेत,
क्रिस्पी आहेत, खूप छान आहे.
आवडले? सेजलने ट्राय केले, आता आपण पण ट्राय करूया. चांगले आहेत, चटपटा फ्लेवर आहे एकदम. हम्म मसाला, चटपटा मसाला. हे काय चिकन जानने वाला,
चिकन चांदनी वाला, चांदनी वाला। एक आज वाली फिश ठीक करेगा और कौन सा आ रहा है आपका?
ओके. आणि हे फिश आहे का? ओके.
Sejal खुश झाले. हे चिकन आहे. आता ते नाव आपल्या काय लक्षात राहत नाही, आपल्याला काय, आपण मराठी माणसं, आपण चिकन बोलायचं किंवा मांस, चिकन, कोंबडीचं मटन. आणि हे काहीतरी मच्छी आहे, तर हे पण थोडं थोडं ट्राय करूया. आधी हे संपवतो. सेजल आता चिकन घेते. चिकन कबाब पण इथे आलेले आहेत. सेजल टेस्ट करून सांग
हे चिकनचा पदार्थ आहे काही, टेस्ट करूया.
कसं आहे.
चिकन टिक्का मसाला आहे, क्रिस्पी आहे, खूप टेस्ट.
ओके, दुसरा ट्राय कर, चिकन कबाब ट्राय कर. आणि इकडे हिरवी चटणी पण दिली आहे त्यांनी, मला पण दे ना थोडी हिरवी. हे ट्राय कर. चांगलं.
आता ओमकार ट्राय करतोय, बघूया आपण
मी पण घेतोय मित्रांनो, हे मी अजून ट्राय नाही केलंय.
त्याला टेस्ट कशी वाटते, बघूया आपण.
मस्त आहे तो, एक नंबर चव आहे. आणि हा जो चिकन कबाब आहे ना, हा पण मस्त आहे. हिरव्या चटणी बरोबर एकदम मस्त टेस्ट आहे. तर आता मित्रांनो इथे आलेले आहेत ते चिकन विंग, हे पण दिसायला एकदम मस्त दिसतात. तर हे पण ट्राय करूया. मी थोडंसं मेयोनीज घेतलंय. सेजलने तर तुटून पडले सेजल एकदम, काय ऐकत नाही. इथे मित्रांनो थोडा प्रॉब्लेम होतोय ना, करपतंय, सारखं फिरवत राहावं लागतं, ते करपतंय. हे काढून घेतो आम्ही. मी थोडंसं आता मेयोनीज घेतलंय. प्रॉन्स आलेले आहेत, माय फेवरेट चिकन टिक्का पण आलेला आहे. प्रॉन्स आपल्याला दाबून घ्यायचे सेजल, प्रॉन्सवर तुटून पड. प्रॉन्स घेतोय आम्ही आता, प्रॉन्स चालू केले. ते वरचं हे काढा, कारण ते डायरेक्ट कुक करतात ते.
प्रॉन्स ट्राय करूया आपण आता.
मी तंगडीच खातोय अजून, तंगडी नाही सॉरी विंग.
Thank you.
पाण्याचे ग्लास आलेले.
आता मी चमचा साईडला ठेवते, बस झाला आता.
हा, आणि हाताने का, हाताने का, आपण मराठी लोक. तोड वरचं कवच.
कोळंबी
कोळंबी, प्रॉन्स नाही कोळंबी.
गरम आहे.
तर मित्रांनो हा आहे मासा कसला तरी, माहिती नाही कोणता मासा आहे, पण तो बोलला फिश आहे म्हणून, तो खाऊन बघूया. चांगला आहे, पण हे कोणता मासा आहे माहिती नाही, पण चव थोडी वेगळी आहे, कधी खाल्लेला नाही. आपला हलवा सुरमई पापलेट सारखा नाही मासा, हा वेगळा मासा आहे. तितकासा नाही आवडला मला, sejal ला पण नाही ना आवडला. मच्छी खायची तर आपली मालवणी लोकांनी, आपल्या कोकणी लोकांकडचीच, आपल्या मालवणी पद्धतीतली, कोकणी पद्धतीतली तीच मच्छी भेटते, अशी मच्छी बरोबर नाही लागत. पण बाकी सगळं मस्त आहे, चिकन कबाब वगैरे खूप छान आहे. इथं अजून मेयोनीज आणले आणि अजून काय काय आणतायत ते नावं आम्हाला माहिती नाहीत, आम्ही फक्त खायचं काम करतो.
ओमकार ट्राय करतोय कोळंबी.
या निघत नाही.
निघत नाही.
आपल्या कोकणी लोकांची आवडती मच्छी
कोळंबी.
एक नंबर. कोळंबी खूप छान आहेत. <clears throat> अं, त्या शेगडीवर शिजवलेले आहेत, म्हणजे भाजलेली. पण जर ह्याला बेसन लावून तळलेले असते आपल्या कोकणी पद्धतीमध्ये तर सोने पे सुहागा हो जाता. मस्करी करतोय, इकडे ते शेगडीवरच भेटतं आपल्याला, तळलेले नाही भेटत. तर <clears throat> मंडळी मगाशी बघितल्याप्रमाणे इथे प्रत्येक टेबलसाठी एक वेगळा वेटर आहे. म्हणजे म्हणजे प्रत्येक टेबलसाठी एक दोन तीन वेटर असतात सेपरेट. तर ते सारखं येऊन आपल्याला रिव्ह्यूज विचारतात किंवा काय कस्टमाइज करायचं असेल तर तुमच्या टेस्टप्रमाणे, जर कमी तिखट जास्त तिखट असं जे काय तुम्हाला असेल रिक्वायरमेंट ते त्यांना तुम्ही सांगू शकता आणि मग ते आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्याला सर्व करतात. तर हे एक चांगलं आहे या ठिकाणी. आणि ते सारखे एक प्रत्येक दहा मिनिटांने येऊन आपल्याला रिव्ह्यूज विचारतात की सर ओके आहे ना, स्पायसी नाही ना जास्त, असं. आता पटापट पटापट सगळं खाल्लंय, तर एक पाच मिनिटाचा मध्ये ब्रेक पण घेऊया थोडासा, म्हणजे थोडंसं जागा होईल पोटामध्ये. आणि एक पाच मिनिटं थांबायचं, एखादा असा राऊंड मारून यायचा आणि परत स्टार्ट करायचं. आता तंगडी आलेली आहे, leg piece, chicken leg piece.
Chicken leg piece.
एनीथिंग बाकी आप लोग एंजॉय कर रहे हो।
एकदम मस्त, एकदम परफेक्ट.
अच्छे से, बहुत अच्छे के लिए कोई सजेशन हो?
नहीं नहीं, परफेक्ट है, एकदम परफेक्ट है सब.
If you don't mind sir, good अच्छा ओके नाइस हमारे लिए होता है, माइनस मार्किंग।
हाँ, सॉरी.
गुड अच्छा ओके नाइस हमारे लिए होता है, माइनस मार्किंग।
अच्छा अच्छा
हमारी जो रेटिंग्स होती है वो होती है वेरी गुड, परफेक्ट, एक्सीलेंट। अगर आप वेरी गुड बोलते हो दो नंबर मिलते हैं, परफेक्ट बोलते हो तीन नंबर मिलते हैं, एक्सीलेंट बोलते हो तो पाँच नंबर मिलते हैं।
अच्छा अच्छा.
सेम इसके बाद अपना मेन कोर्स रहेगा, सेम डेजर्ट रहेगा सर। मेन कोर्स जो अपना लाइट रहता है। अगर आपको लगे कि आपके अकॉर्डिंग टेस्ट नहीं है या किसी भी चीज़ में डाउट लगे तो इस पर टेस्ट हो जाएगा, नो इशू।
ओके okay,
आप एंजॉय करने आए हो, फुल एंजॉय करके जाना, कहीं भी कुछ लगे please call.
sure sure, okay, thank you.
Thank you, thank you.
एक नंबर काम झालेलं आहे. आता थोडंसं पाच मिनटं थांबलोय. ते शेफ जे आहेत ते येऊन गेले, रिव्ह्यू घेऊन गेले आपला. आणि हे बघा इकडे प्लेटची हालत. आता थोडंसं अजून थोडंसं स्टार्टर खायचे आहेत, थोडासा ब्रेक घेऊन आणि मग आपण जाऊया मेन कोर्सकडे. तर इकडे आता दहीपुरी आलेली आहे. दहीपुरी मागवण्याचं कारण म्हणजे थोडंसं दही खाऊया, म्हणजे थोडंसं डायजेस्ट व्हायला थोडं मदत होईल. तर दहीपुरी खाल्ल्यावर आता मग आपण मेन कोर्सला स्टार्ट करूया. स्टार्टर्स तर मजबूत दाबून झालेले आहेत आणि सेजलने आता एक पाणीपुरी ऑर्डर केली आहे आणि एक दहीपुरी पण मगाशी आपली खाऊन झाली. तर आता इथे जरा मेन कोर्सवर एक नजर मारूया, तुम्हाला दाखवतो मेन कोर्स काय काय व्हेज आणि नॉनव्हेजचे. तर हे बघा इकडे व्हेज मेन कोर्स आहे, आलू मेथी ड्राय अँड प्लेन राईस. दाखवतो तुम्हाला, आलू मेथी ड्राय प्लेन राईस. इथे आहे पनीर टिक्का मसाला आणि सब्ज मेलोनी असं काहीतरी आहे. नंतर इथे आहे चिली गार्लिक नूडल्स, रिकामे झाले म्हणून आणायला गेले असतील. आणि इथे आहे veg and hot garlic sauce. आणि इकडे आहे दाल पालक तडका आणि दाल मखनी. साईडला पापड आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे चॅट आणि सॅलड्स आहेत. एक नंबर आहे. यातले आम्ही थोडंसं ट्राय करू. मिरच्या पण ठेवल्यात, कांदे पण आहेत, काकडी, गाजर, इकडे लोणचं आणि आहे वेगवेगळं. पास्ता पण आहे, पास्ता सॅलड. हे बघा इथे नाव आहेत, आलू chaat, pasta salad, corn chaat, Russian salad. आता इथे आहेत नॉनव्हेज मेन कोर्स. ते काय अंडा करी आणि coastal fish fry, sorry fish curry, अंडा करी आणि कोस्टल फिश करी. इथे आहे चिकन चटपटा, वाव ते मस्त दिसते. आणि इकडे आहे बोरानी घोस, मला वाटतं बकऱ्याचं मटण, बोरानी घोस असं इकडे आहे. आणि मित्रांनो इकडे पण थोडंसं आहे, इथे चिकन दम बिर्याणी पण संपले, ते आणायला गेले. आणि इथे चिकन हॉट सूप आहे. आणि इथे cream of tomato soup, tomato soup आहे. आणि इथे व्हेज बिर्याणी.
तुम्हाला काही स्वीट्स दाखवतो. आणि हे बघा इकडे स्वीट्स आहेत. आणि ते काय चॉकलेट ब्राउनी आहे, स्पेशल बर्फी, बालुशाही, ते केसरी फिरणी, माही आहे, बेक माही, कॅसाटा पेस्ट्री. ओके, ते फ्रुट्स पण आहेत मित्रांनो. कलिंगड आहे, पपई आहे, इकडे केक आहे, फिरणी आहे. सेजलने काय काय घेतलंय फ्रुट्स मध्ये? काय पपई, कलिंगड, पपई नाही, काय आहे ते?
पपई नाही, टरबूज,
टरबूज आहे. ओके, टरबूज आहे,
वॉटरमेलन, कलिंगड, ब्राउनी आणि पेस्ट.
कलिंगड, ब्राउनी आणि पेस्ट्री.
मी
चला तर मग आता मेन कोर्स स्टार्ट करूया. तर मेन कोर्स मध्ये मी हे फिशचं नाही घेतोय, कारण हे लास्ट टाइम absolute barbeque मध्ये खाल्लेलं, तर मला नाही आवडलं पर्सनली. तर आपण एक अर्धा अंडा घेऊया, थोडीशी ग्रेव्ही. कसं आहे मित्रांनो, मेन कोर्स जरी हवा तेवढा अवेलेबल असेल तरी तुम्हाला पाहिजे तेवढाच घ्या. उगाच जास्त घेऊन आपण ते दिसतं चांगलं म्हणून घेतो जास्त, आणि नंतर मग त्याची नासाडी होते. तर अन्नाची नासाडी नका करू. इथे आहे चिकन चटपटा, यातलं घेऊया थोडंसं, बस. आणि इथे मुरानी गोष्ट आहे, मटण आहे, बकऱ्याचं मटण नकोय मला. स्पून घेऊया आणि थोडंसं सॅलड घेऊया. हे इकडे
<laughs>
आपल्याला नॉनव्हेज बरोबर कांदा लागतोच.
हे घे, हे पण घे.
काकडी घेऊया. sejal खाणार आहे, मी नाही खाणार.
काय आहे ते?
सॅलड. तर आता हे सगळं घेतलेलं आहे. हे तुला पाहिजे,
काकडी फक्त.
हे पण घेतलेलं आहे. तर असं हे आपण मेन कोर्स घेतलंय. आता याच्यावर आपल्याला नान किंवा रोटी जे काय पाहिजे ते आपल्याला टेबलवर येईल. तर आता पहिले हे संपूया आणि मग थोडीशी बिर्याणी आणि सूप टेस्ट करूया. चला,
कर पाणीपुरी टेस्ट करतोय.
नान आलेलं आहे इथे. नान आणि चिकन स्टार्ट करूया. सेजल
एवढं गोड आहे ना, एकदम साखरेसारखं. आणि मला फ्रुट्स तर एवढे आवडतात ना, खूप मनसोक्त खाते मी.
मेन कोर्स खाऊया. पहिले अंडा करी.
चांगले, ॲव्हरेज ॲव्हरेज. आता चिकन चटपटा ट्राय करूया.
मैम पानीपुरी बना रहा हूँ, दो मिनट ऑलरेडी भेजा हूँ मैं, तो लेके आपको।
चिकन चटपटा एक नंबर. दोघांमध्ये चिकन चटपटा बेस्ट आहे. आता मित्रांनो थोडीशी बिर्याणी ट्राय करूया. अं, नान आणि ग्रेव्हीने पोट थोडंसं भरलंय, थोडीशी टेस्टसाठी फक्त घेऊ. फक्त आपण टेस्टसाठी घेतो. बिर्याणी खाऊया मित्रांनो. टेस्ट ॲव्हरेज आहे एकदम, पण चांगली नाही बोलतोय ना, म्हणजे बिर्याणी सारखी बिर्याणी आहे, बाकी काही विशेष नाही. आता आपण स्वीट्स आणि फ्रुट्स घेऊया. हे मगाशी सेजलने घेतलेलं, मला आवडलं कलिंगड. आणि इथे फिरणी पण मस्त लागते, हे पण एकदा नक्की ट्राय करा आल्यावर. चॉकलेट ब्राउनी बस. तर मगाशी तुम्हाला दाखवायचं राहिलं, तिथे गुलाबजाम पण होते आणि हा मुगडाळ हलवा, मुगडाळ हलवा ट्राय करूया. हम्म, एक नंबर आहे मुगडा हलवा. मुगडा हलवा एक नंबर आहे. आणि गुलाबजाम, गुलाबजाम एकदम गरम गरम आहेत, एकदम मावा गुलाबजाम आहे. तर आता आईस्क्रीमची बारी आहे. सेजल पान आईस्क्रीम घेते आणि मला चॉकलेट कुल्फी. ॲक्च्युअल आईस्क्रीम इकडे आहे, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला आहे, पण आम्ही ते नाही घेते, आम्ही कुल्फी घेतोय, पान आणि चॉकलेट. पानावर आहे मस्तपैकी असं हे काहीतरी रबडीचं आहे, असं काहीतरी दुधाचं, ते टाकून खाऊया. सेजल पान घेते, त्याच्यावर मला वाटतं गुलकंद टाका. सेजल गुलकंद टाक पायाच्यावर, पानावर गुलकंद, काय बोलतात त्याला, गुलकंदच बोलतात ना, तसंच काहीतरी. ते बडीशेप टाकावी थोडीशी चॉकलेटवर, ते हे टाक.
हे इथे वेगवेगळे जेली टाईप आहे, सिरप आहे. तर मित्रांनो आता कुल्फी खाऊया, आईस्क्रीम खाऊया आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. तर आता पटापट खाऊन निघूया. साडे अकरा झालेले आहेत, नऊ वाजता आलोय आम्ही. नऊचं बुकिंग होतं, नऊ नऊ पाचला वगैरे आलोय आतमध्ये. ऑलमोस्ट अडीच तास झाला, अडीच तास आम्ही फिरतोय, खातोय, फिरतोय, हेच चालू आहे. आता पटापट आईस्क्रीम खाऊया आणि निघूया परत. इथून घरी जाईपर्यंत आपल्याला एक पंधरा वीस मिनटं लागतील बाईकने. पलावाला आहे आपण आणि आपल्याला डोंबिवलीला आज ते गावात जायचं आहे, एक वीस मिनिटाचा रोड आहे. आता पटापट खावतो आणि निघतो. तर मंडळी फायनली बारा वाजलेत आणि आम्ही खाऊन पिऊन आता पोट एकदम गच्च झालं आणि निघालोय आता. तर असा आजचा ब्लॉग होता. आज ॲनिव्हर्सरी आमची, लग्न झालं, लग्नाला एक वर्ष झालं. कधी एक वर्ष झालं कळालं पण नाही. आम्हाला स्वतःला विश्वास बसत नाही की आमच्या लग्नाला एक वर्ष झालं. तर त्याचं हे छोटंसं सेलिब्रेशन होतं. तर आता इथून पुढे कंटिन्युअसली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न असेल, बघूया आता ते कसं काय जमतंय ते. आणि lifestyle vlog आपले येतच राहतील याच्या पुढे. तर असं आहे barbeque nation food plus family vlog थोडासा होता तुमच्यासाठी. तर आता नवीन घरात आम्ही शिफ्ट झालो डोंबिवलीला, तर त्याची पण होम टूर आम्ही लवकरच तो पण व्हिडिओ आणू. तर असं सगळं सध्याचं रुटीन चालू आहे. तर आता तुमचा कायम सपोर्ट असू द्या, जसं अगोदर पण होता. तर पुन्हा एकदा नवीन वर्षात नवीन एकदा सुरुवात केलेली आहे, तर तुमचा प्लीज सपोर्ट असू द्या. तर आता निघालो इथून, आता वाजलेत बारा, आता घरी जाईपर्यंत अजून साडेबारा होतील. पलावाला अजून डोंबिवलीला आज गावात जायचं आहे. तर मग आता निघतोय आम्ही. तर नवीन एखादा ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा भेटू नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Bye,
तोपर्यंत गुड नाईट, जय महाराष्ट्र.
good night.